कांद्याचे बाजारभाव 1000-1200पर्यंत आलेले असताना ह्या वर्षीचा जो उन्हाळा कांदा आपण साठवून ठेवलेला आहे त्याचे भाव अक्षरशः मातीमोल विकले गेलेले आहेत. आणि याला कारण आहे सरकारचं धरसोड वृत्तीचं धोरण. आणि ह्या धरसोड वृत्तीचं सगळ्यात जास्त फटका आपल्याला कोणी दिला असेल तर तो बांगलादेशने दिलेला आहे. आणि बांगलादेशमध्ये भारताच्या जवळजवळ जो एकूण उत्पादन होतं कांद्याचं त्याच्यातले 25 ते 30% निर्यात ही बांगलादेशला होत असते. परंतु ह्या वर्षी बांगलादेशने आपला कांदा खरेदी न केल्यामुळं भारतातले बाजारभाव जवळजवळ 25 ते 30 टक्क्यापर्यंत पडलेले. मग अशा परिस्थितीत ह्या वर्षी आपल्या सगळ्यांना अशी आशा होती की बांगलादेश आपला भारताचा कांदा आयात करेल आणि त्याच्यातून कांद्याचे भाव वाढतील. परंतु आपल्या धरसोड वृत्तीच्या धोरणामुळं बांगलादेशने आपला माल खरेदी केला नाही आणि आता अशा बातम्या यायला लागलेल्या आहे की बांगलादेशने आयातीला परवानगी दिलेली आहे. आपल्या सगळ्यांना आशा होती की आता बांगलादेश खरेदी करील आणि बांगलादेशने खरेदी केल्यानंतर आपले भाव वाढतील, परंतु बातमी ही अर्ध सत्य किंवा अर्धवट सत्य सांगितलेलं आहे. बांगलादेश आपला माल खरेदी करणार नाही किंवा बांगलादेश आयात करणार नाही, तर बातमी अशी आहे की बांगलादेशने तिथल्या व्यापाऱ्यांना परवानगी दिलेली की तुम्ही बाहेरच्या देशातून किंवा जागतिक बाजारातून कुठूनही कांदा आणू शकता, परंतु तो कांदा जागतिक बाजारात स्वस्त कांदा पाहिजे, म्हणजे भारतातच कांदा आणा असं त्यांनी तिथल्या व्यापार मंत्रालयानं सांगितलेलं नाही आहे. तर त्यांनी असं सांगितलं आहे की जगातून जिथं स्वस्त कांदा असेल तो कांदा तुम्ही भारतातून आणा, जगातून आणा. भारतातला कांदा वास्तविक बांगलादेशला खरेदी करणं सोयीचं असतं किंवा फायद्याचं असतं, कारण भारत आणि बांगलादेशची बाँड्री जमिनीने जोडली असल्यामुळं त्यांना वाहतुकीसाठी सोपं जातं. परंतु जागतिक बाजारात आज परिस्थिती अशी आहे की जागतिक बाजारात पाकिस्तानचा कांदा हा सर्वात स्वस्त म्हणजे 17,000 रुपये प्रति टन, चीनचा कांदा 20,000 रुपये प्रति टन आणि भारताचा कांदा जागतिक बाजारात आज 24,000 रुपये प्रति टन असा विकला जात असल्यामुळं सगळ्यात महागडा कांदा भारताचा असल्यामुळं भारताचाच कांदा बांगलादेश घेईल अशी आशा ठेवणं म्हणजे एक भ्रमनिरास होण्यासारखं आहे. फक्त बांगलादेशने बाहेरच्या देशातून आयातीला परवानगी दिली, त्यांनी असं नाही म्हटलेलं की भारतातलाच कांदा आणा, परंतु आपण एक आशा धरू किंवा एक सकारात्मक विचार असा करू की बांगलादेश भारताचा सुद्धा कांदा घेईल आणि परिणामी भारतातल्या सुद्धा कांद्याचे भाव वाढतील.
बांगलादेश एका अटीवर भारताचा कांदा खरेदी करू शकतो आणि ती अट अशी आहे की भारताने कांदा निर्यात बंदी करण्यापूर्वी बांगलादेशला अगोदर पूर्वसूचना देणं बंधनकारक राहील. अशा अटीवरच बांगलादेश येणाऱ्या काळात भारताचा कांदा खरेदी करू शकतो अशी चिन्ह आहेत. तर जी काही बातमी पसरवली जाते किंवा एक चुकीचा भ्रम पसरवला जात आहे की कांद्याची निर्यात आता बांगलादेशला 15 तारखेनंतर किंवा 16 तारखेपासून सुरुवात होणार आहे, परंतु तसं नाही आहे. तर फक्त जागतिक बाजारातून बांगलादेश कांद्याची खरेदी करणार आहे. मग तो भारतातून खरेदी करेल किंवा जगातल्या इतर देशाकडून खरेदी करेल, फक्त तो कांदा जागतिक बाजारात स्वस्त पाहिजे असं त्या विदेश मंत्रालयाचं किंवा वाणिज्य मंत्रालयाच्या तिथल्या व्यापाऱ्यांना सूचना आहेत. धन्यवाद.